आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
कार्वे येथे झालेल्या खुनाचे दहा पैकी नऊ आरोपी गजाआड. दिनांक चोवीस एक दोन हजार पंचवीस, सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटा पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन ऑब्लिक एक, एकशे अठरा, एकशे एकोणनव्वद ऑब्लिक दोन प्रमाणे दिनांक पंधरा एक दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेबारा वाजेच्या दरम्यान कार्वे गावाच्या हद्दीत राहुल गणपत जाधव या ढाबा चालक मालकाचा निर्दयीपणे खून करण्यात आला होता. या गुन्ह्यात एकूण दहा आरोपींचा समावेश असून माणिक संभाजी परी, गजानन गोपीनाथ शिंदे दोघेही राहणार मंगरुळ, नयन रंगलाल धामी, अमृतराव शहाजी माळी, रोहन रघुनाथ जाधव, प्रफुल्ल विनोद कांबळे, नितीन पांडुरंग जाधव, संतोष मारुती हजारे, दीपक पांडुरंग जाधव वरील सातही आरोपी राहणार कार्वे, तर दहावा आरोपी प्रतीक श्रीकांत मोरे राहणार बुधगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली अशा एकूण दहा आरोपींचा राहुल जाधव यांच्या खुनात सहभाग होता. त्यातील नऊ आरोपींना बेड्या ठोकण्यामध्ये विटा पोलिसांना यश आले असून नितीन पांडुरंग जाधव या आरोपीचा शोध चालू आहे. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी अनिल लोखंडे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.